म्यूचुअल फंड सही आहेत, पण कोणते आणि स्पेशली 2024साठी कोणते, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. या व्हिडिओमध्ये ज्या म्युच्युअल फंड्सबद्दल आपण बोलणार आहोत त्यांचं फक्त मी नाव तुम्हाला सांगणार नाही, तर त्याच्या मागचं लॉजिकसुद्धा सांगेल की तो म्युच्युअल फंड आम्ही का सिलेक्ट केला. हे बघा, आमचा एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आम्ही कॉर्पोरेट्स म्हणजेच कंपनीजला म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करण्यात मदत करतो आणि त्यांची जी इन्व्हेस्टमेंट आहे ते मॅनेजसुद्धा करतो. आणि मग तिथे आम्हाला खूप साऱ्या क्वेरीज यायला लागल्या की तुम्ही रिटेल इन्व्हेस्टरसाठी काही करू शकता का, आणि मग तिथे आयडिया आली की असा एक व्हिडिओ आपण बनवू शकतो जेणेकरून प्रत्येकाला एक आयडिया येईल की कुठकुठले चांगले म्युच्युअल फंड्स आहेत आणि ते का आहेत. हे बघा, हिस्टॉरिकली बघायचं झालं तर भारतामध्ये जे म्युच्युअल फंड खरेदी केल्या जातात ते रिटर्न्स बघून केल्या जातात. म्हणजे त्याचं एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की 2016मध्ये सगळे लोक DSP ब्लॅकरॉकचे म्युच्युअल फंड खरेदी करत होते, कारण त्या म्युच्युअल फंडचे जे 2-3 वर्षांचे पास्ट रिझल्ट होते ते चांगले होते. खूप हाय रिटर्न दिसत असल्यामुळे लोकांनी DSP ब्लॅकरॉकचे म्युच्युअल फंड घ्यायला सुरुवात केली. 2019मध्ये आता DSP ब्लॅकरॉकचा म्हणजे जमाना गेला असं समजून घ्या तुम्ही. मग ॲक्सिस म्युच्युअल फंडचा टाईम आला. ॲक्सिस म्युच्युअल फंडचे रिटर्न्स खूप चांगले दिसायला लागले. मागच्या 2-3 वर्षातले लोक ॲक्सिस म्युच्युअल फंडचे म्युच्युअल फंड्स खरेदी करायला लागले. 2021मध्ये मग कॅनरा रोबेकोचे खरेदी करायला लागले, कारण 2-3 वर्षात त्याचे रिटर्न चांगले होते. तर ही जे शिफ्ट आहे ही कंटिन्यू चालू राहते. सध्याबद्दल बोलायचं झालं तर मागच्या 1-2 वर्षांपासून क्वांट म्युच्युअल फंडचे जे म्युच्युअल फंड्स आहेत त्यांच्या ज्या स्कीम्स आहेत त्या खूप चालत आहेत. आता तुम्ही जर DSP ब्लॅकरॉकचे रिटर्न जर बघितले, आता ब्लॅकरॉकने DSP त्यांचा टायअप जो आहे तो तुटला आहे, त्यामुळे आता फक्त DSP mutual fund झालं आहे. त्यांचे रिटर्न्स कम्पॅरेटिव्हली तुम्हाला एवढे बेटर दिसणार नाही. आणि अशीच काही कंडिशन मग हळूहळू बाकीच्यांची होत गेली. पण पॅरलली असेही काही म्युच्युअल फंड्स होते जे कधीही ट्रेंडिंगमध्ये नव्हते, पण ते एव्हरग्रीन होते. त्यांनी नेहमी खूप चांगले रिटर्न्स दिले, पण ते कधीही असे म्हणजे फेममध्ये किंवा एकदम ट्रेंडमध्ये आले नाही. आणि असे जे म्युच्युअल फंड्स आहेत त्यांना शोधायचं काम आज आपण करणार आहोत. आणि जेणेकरून फक्त पाच रिटर्न्सवर बघून तुम्ही जर गेलात, आता झालं काय इथे की या फंड्सने म्हणजे यांपैकी बरेचसे असे फंड्स होते त्यांनी 2-3 वर्ष चांगले रिटर्न्स दिले, लोकांनी एंट्री केली आणि मग त्यानंतर अचानक त्यांचे रिटर्न्स एवढे खास नव्हते. आता बघा, यांच्या म्हणजे हे जे म्युच्युअल फंड आहेत यांच्या काही काही स्कीम्स अजूनही आउटपरफॉर्म करत आहेत, पण मी त्या स्कीम्सबद्दल जो बोलत आहे जे ट्रेंडिंगमध्ये होत्या. आता प्रश्न हा येतो की मग एक चांगला म्युच्युअल फंड पिक करायचा कसा. आता हे जे म्युच्युअल फंड्स आहेत जे मी आज सांगणार आहे त्यामध्ये मी स्वतः इन्व्हेस्टेड आहे, काहींमध्ये मी SIP सुरू करणार आहे, माझ्या घरातले काही मेंबर्स, बहिणी असतील, भाऊ असतील, ते सुद्धा इन्व्हेस्टेड आहेत. त्यामुळे ह्या गोष्टींना तुम्ही ब्लाइंडली फॉलो करू नका, तुम्ही त्याच्यामागचं लॉजिक समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा म्युच्युअल फंड समजून घ्यायला खूप सोपं जाईल आणि पूर्ण वर्ष मग तुम्हाला म्युच्युअल फंडचा दुसरा काही व्हिडिओ बघण्याची गरजच पडणार नाही. जसं जसं आपण पुढे जाऊ तेव्हा तुम्हाला एक डाऊट नक्की येईल आणि तो म्हणजे हा की माझ्या पोर्टफोलिओमध्ये किती म्युच्युअल फंड्स असले पाहिजेत आणि ते कुठले असले पाहिजेत, स्मॉल कॅप असले पाहिजेत की मिड कॅप की लार्ज कॅप की फ्लेक्झी कॅप वगैरे वगैरे. तर या सगळ्या गोष्टींबद्दल या व्हिडिओच्या शेवटी आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. त्याआधी आपण हे समजून घेऊया की कुठकुठले म्युच्युअल फंड्स आहेत जे 2024साठी बेटर असू शकतील. आता हे बघा, म्युच्युअल फंड सिलेक्ट करायचं म्हणजे यामध्ये खूप वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. लार्ज कॅप म्युच्युअल फंड्स आहेत, मिड कॅप आहेत, स्मॉल कॅप आहेत, फ्लेक्झी कॅप आहे आणि टॅक्स सेवर आहे. या सगळ्यांबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि काही अशा ट्रेंडिंग म्युच्युअल फंडसुद्धा बद्दलसुद्धा बोलणार आहोत जे सध्या खूप ट्रेंड करतात, जिकडे तिकडे आपल्याला तेच दिसतात.
तर ॲक्च्युली ते खूप चांगले आहेत का, की त्यांमध्येही असंच होऊ शकतं की पास्टचे रिटर्न चांगले, मग तुम्ही इन्व्हेस्ट कराल आणि मग अचानक कळेल की रिटर्न मग पुढे चांगले नाहीत. तर वन बाय वन आपण एक एका कॅटेगरी वाईज हे समजून घेऊया. सुरुवात करूया लार्ज कॅप म्युच्युअल फंडपासून. हे बघा, आता इथे एक डाऊट असतो नेहमी प्रत्येकाच्या डोक्यामध्ये की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं की पॅसिव्ह. दोघांमधला फरक मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडमध्ये एक फंड मॅनेजर असतो आणि हे फंड मॅनेजर काय करतात की स्वतःच्या हिशोबाने स्टॉक सिलेक्ट करतात आणि मग तुमच्या ज्या फंडचे रिटर्न असतात ते त्या फंड मॅनेजरच्या स्किलवर डिपेंड असतात. पण पॅसिव्ह म्युच्युअल फंडमध्ये तसं नसतं. पॅसिव्ह म्युच्युअल फंड काय करतात की जे इंडेक्स असतात मोठे मोठे त्यांना फॉलो करतात. जसं की सेन्सेक्स हा एक इंडेक्स आहे, तर सेन्सेक्सचा इंडेक्स फंड सेन्सेक्समध्ये ज्या कंपनीज आहेत त्यांमध्ये त्याच वेटेजमध्ये इन्व्हेस्ट करेल. मग होईल काय की जे सेन्सेक्सचे रिटर्न आहेत ते त्या फंडचे रिटर्न राहतील. म्हणजे डोकं लावायचं कोणालाच काम नाही पडलं, ब्लाइंडली ते फॉलो करतात. निफ्टीचा इंडेक्स फंड निफ्टी 50ला फॉलो करेल आणि असे खूप सारे इंडेक्स आहेत. स्मॉल कॅप इंडेक्स आहे, मिड कॅप इंडेक्स आहे आणि प्रत्येकाचे इंडेक्स फंड बनले आहेत. खूपदा एक क्रिटिसिझम येतं. क्रिटिसिझम हे राहतं की बऱ्याचदा जे ॲक्टिव्ह म्युच्युअल फंड्स आहेत ते पॅसिव्ह म्युच्युअल फंडला बीट करू शकत नाही. आता हे क्रिटिसिझम काय येतं, कारण ॲक्टिव्ह म्युच्युअल फंड तुमच्याकडून एक्स्ट्रा एक्सपेन्स रेशो घेतात, जास्त एक्सपेन्स रेशो घेतात. एक्सपेन्स रेशो म्हणजे कमिशन समजून घ्या तुम्ही की तो व्यक्ती जो म्युच्युअल फंड मॅनेजर आहे तो तुमचा फंड मॅनेज करतोय, त्याबदल्यात तुमच्याकडून एक फीज घेतो. त्या फीला काय म्हणतात? Expense ratio. आता हा एक्सपेन्स रेशो ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडसाठी जास्त असतो, जवळपास 0.7%पासून 1.25 किंवा 1.5%पर्यंत पण जातो. आणि जो पॅसिव्ह म्युच्युअल फंड आहे त्यासाठी तो 0.06%पासून 0.3, 0.4%पर्यंत असतो. म्हणजे कम्पॅरिझनमध्ये तुम्ही बघू शकता की जे पॅसिव्ह म्युच्युअल फंड्स आहेत त्यांचा एक्सपेन्स रेशो म्हणजे फीज जी आहे किंवा कमिशन जे आहे ते खूप कमी असतं आणि यामुळेच बरेचसे लोक पॅसिव्ह म्युच्युअल फंडकडे जातात. पण त्याआधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की ॲक्टिव्ह बेटर रिटर्न देत आहेत की पॅसिव्ह. आणि यासाठी आम्ही थोडा एक डीप स्टडी केला आणि यामध्ये आम्हाला एक शॉकिंग गोष्ट कळाली की जे लार्ज कॅप म्युच्युअल फंड आहे, मतलब म्हणजे तुम्ही small cap, mid cap, large cap तिन्ही कॅटेगरीजमध्ये लार्ज कॅप ही अशी कॅटेगरी आहे जिथे खूप साऱ्या ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडनी पॅसिव्ह फंडला आरामात बीट केलं आहे. आता हा आहे ICICI प्रुडेन्शियलचा ब्ल्यू चिप फंड. हे बघा, जे लार्ज कॅप कंपनीज आहेत ज्या खूप मोठ्या असतात त्यांना ब्ल्यू चिप कंपनीसुद्धा म्हणतात. त्यामुळे एखादा ब्ल्यू चिप फंड आहे तो लार्ज कॅप फंड आहे, त्यामुळे तिथे कन्फ्यूज होण्याची गरज नाही. आता इथे ना मी रिटर्न्स दिले आहेत, हे या फंडचे रिटर्न आहेत एका वर्षाचे, 3 वर्षाचे, 5 वर्षाचे आणि 10 वर्षाचे. हे जे आहेत ते निफ्टी 50 म्हणजे हा जो इंडेक्स आहे त्या इंडेक्सचे, म्हणजे निफ्टी 50 काय आहे की एक लार्ज कॅप कंपनी आहे त्यामध्ये सगळ्यात निफ्टी 50मध्ये भारतातल्या 50 ज्या सगळ्यात मोठ्या कंपनीज आहेत त्या निफ्टी 50मध्ये आहेत, त्यामुळे लार्ज कॅप कंपनीज आहे. तर ह्या इंडेक्सच्या कम्पॅरेटिव्हली आपण जर फंडचे रिटर्न बघितले तर ते तुम्हाला बऱ्यापैकी जास्त दिसतील. निफ्टी 50चे एका वर्षाचे रिटर्न 21.2% आहे, फंडचा 28.27 आहे. इथे तुम्ही बघू शकता 5 वर्ष 10 वर्षात बघितलं तर निफ्टी 50ने 13.4% दिला आहे, या फंडने 16.09% दिला आहे. पण असं नाही आहे की हा एक एक्सेप्शन आहे फंड. SBI blue chip फंडबद्दल बघायचं झालं तर इथे सुद्धा सिमिलर पिक्चर दिसेल तुम्हाला. कॅटेगरी म्हणजे काय की जेवढे काही लार्ज कॅप म्युच्युअल फंड्स आहेत त्या कॅटेगरीने ऑन अन एव्हरेज काय रिटर्न्स दिले आहेत आणि या फंडने काय रिटर्न दिले आहेत.
तर ह्या फंडने निश्चितच कॅटेगरीच्या पारमध्ये रिटर्न दिलेत, म्हणजे जवळपास तेवढेच दिले, काही काही ठिकाणी थोडेफार कमी दिले, पण जो इंडेक्स आहे त्याला इझिली बीट केलं आहे, म्हणजे तुम्ही सगळीकडे बघू शकता. तर पण हे एक एक्सेप्शन आहे फक्त लार्ज कॅपसाठी. मी पुढे small cap, mid cap, flexi कॅपबद्दल पण बोलणार आहे. पुढे जाऊन मी टॅक्स सेव्हिंग फंडबद्दल सुद्धा बोलणार आहे. त्याच्यानंतर HDFC top 100 fund हा सुद्धा एक लार्ज कॅप फंड आहे आणि इथे सुद्धा या फंडने सुद्धा इझिली बीट केलं आणि असे बरेचसे आहेत. आता काही PPTला खूप मला मोठं करायचं नव्हतं, त्यामुळे मी जास्त काही ॲड केले नाही, पण तुम्ही जनरली जाऊन बघितलं तर इथे जे जनरली म्हटलं जातं की सेन्सेक्स निफ्टी, म्हणजे लोकांना असंच माहिती आहे की इंडेक्स फंड म्हणजे सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं, पण असं नाही आहे. खूप सारे इंडायसेस आहेत भारतामध्ये, तुम्ही त्यांच्याबद्दल सुद्धा एक्सप्लोअर करा. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत, पण पर्टिक्युलरली लार्ज कॅप कॅटेगरीबद्दल बोलायचं झालं तर माझ्या हिशोबाने तुम्ही ॲक्टिव्ह फंडकडे सुद्धा जाऊ शकता. तर लार्ज कॅपमध्ये कुठले बेटर आहेत आपण थोडे समजून घेऊया, पण आता आपण बघितले ते सुद्धा बेटरच होते. आता आपण बोलूयात मिड कॅप कॅटेगरीबद्दल. ICICI Prudential mid cap fund या फंडचे जर तुम्ही रिटर्न बघितले तर ते निफ्टी मिड कॅप 50 या इंडेक्सपेक्षा कमी आहेत. आता हा जो मिड कॅपचा मेन इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप 150, यापेक्षा तुम्ही बघू शकता फंडचे रिटर्न बऱ्यापैकी कमी आहे. HDFC mid cap opportunities fund हा सुद्धा एक मिड कॅप फंड आहे आणि याचे जर तुम्ही रिटर्न बघितले तर ते बऱ्यापैकी एकतर या इंडेक्स एवढे आहे किंवा बऱ्याचदा या इंडेक्सपेक्षा कमी आहे. SBI Magnum mid cap फंडबद्दल बोलायचं झालं, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की रिटर्न बऱ्याचदा कमी आहेत इंडेक्सपेक्षा आणि कधी कधीच जास्त आहेत. आणि त्यानंतर जर बघायचं झालं तर हा आपण एक इंडेक्स फंड शोधून आणला आहे. आता हा जो मिड कॅपचा इंडेक्स फंड आहे इथे तुम्हाला ऑफकोर्स ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडपेक्षा कमी एक्सपेन्स रेशो लागेल आणि याचे जर रिटर्न बघितले तर तुम्ही जवळपास हे रिटर्न्स निफ्टी मिड कॅप 150 एवढे आहेत, कारण तो त्यालाच फॉलो करत आहे. आता इंडेक्स फंडमध्ये काय आहे की थोडाफार ट्रॅकिंग एरर राहतो, त्यामुळे बेस्ट म्युच्युअल फंड कुठला आहे हे शोधण्यासाठी तुम्हाला हे बघावं लागेल की त्या म्युच्युअल फंडचा ट्रॅकिंग एरर किती आहे. ट्रॅकिंग एरर जेवढा कमी तेवढा बेटर. तर ट्रॅकिंग एररवर मी येतोय लवकर, जेणेकरून तुम्हाला हे कळेल की या कॅटेगरीमध्ये बेस्ट म्युच्युअल फंड्स कुठले आहेत. त्यानंतर इथे small cap category, small cap mutual फंडबद्दल बोलायचं झालं तर इथे सुद्धा तो सिनेरिओ आहे. बरेचसे जे small cap active mutual funds आहेत ते इंडेक्सला सुद्धा बीट करू शकले नाही. आपण बघत आहोत निप्पॉन इंडिया स्मॉल कॅप फंडबद्दल. जे बरेचसे स्मॉल कॅप फंड आहेत त्यांपैकी निप्पॉन इंडियाने थोडं बेटर परफॉर्म केलं आहे, त्यामुळे बऱ्याचदा त्यांनी इंडेक्सला बीट केलं आहे, काही काही वेळा नाही बीट केलं आहे, पण या फंडची जी परफॉर्मन्स होती ते कम्पॅरेटिव्हली खूप बेटर आहे. टाटा स्मॉल कॅप फंडबद्दल बोलायचं झालं तर हे सुद्धा स्मॉल कॅप इंडेक्सला काही बीट करू शकले नाही. ICICI Prudential small cap फंडबद्दल बोलायचं झालं तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की काही काही वर्षी बीट केलं आहे, काही काही वर्षी नाही बीट केलं आहे. आता पुढे जाण्याआधी फ्लेक्झी कॅप किंवा टॅक्सेवर फंडबद्दल बोलण्याआधी पहिले आपलं लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप इथे यांचं सॉर्ट आउट करून घेऊया. तर जसं की मी तुम्हाला बोललो होतो की एखादा म्युच्युअल फंड, इंडेक्स फंड तुम्ही घेताय तर आपल्याला एक गोष्ट यातून कळली आहे की समजा तुम्हाला लार्ज कॅप म्युच्युअल फंड घ्यायचा असेल तर तुम्ही ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडकडे जाऊ शकता. मिड कॅप आणि स्मॉल कॅपकडे जायचं आहे तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही इंडेक्स फंडकडे जाऊ शकता, कारण बऱ्याचशा स्मॉल कॅप आणि मिड कॅप ॲक्टिव्ह फंड्सने इंडेक्सला सुद्धा बीट नाही केलं आहे. त्यामुळे जर ते बीट नाही करू शकत आहे तर मग त्यांना एक्स्ट्रा एक्सपेन्स रेशो का द्यायचा? मग आता प्रश्न हा येतो की मग इंडेक्स फंड घ्यायचा तर घ्यायचा कुठला? तर आता सगळ्यात आधी आपण बघूया. आता इथे सुरुवातीला जे इंडेक्स फंड आहेत ते निफ्टी आणि सेन्सेक्सचे इंडेक्स फंड आहे, म्हणजे लार्ज कॅप इंडेक्स फंड आहेत. आपण जर समजा मिड कॅप इंडेक्स फंडबद्दल बोलायचं झालं तर इथे मोतीलाल ओसवाल एक येतोय, ज्याचा एक्सपेन्स रेशो 0.3% आहे आणि ट्रॅकिंग एरर हा 0.08 आहे. म्हणजे ट्रॅकिंग एरर बऱ्यापैकी कमी आहे आणि एक्सपेन्स रेशोसुद्धा कमी आहे. त्यानंतर स्मॉल कॅप इंडेक्समध्ये बघायचं झालं तर Nippon India Nifty small cap 250 आहे, याचा ट्रॅकिंग एरर 0.12% आहे आणि एक्सपेन्स रेशो 0.32% आहे. हा जो टेबल आहे हा कसा बनला आहे तुम्हाला सांगतो. ज्या फंडचा ट्रॅकिंग एरर सगळ्यात कमी तो सगळ्यात वर, ज्याचा सगळ्यात जास्त तो सगळ्यात खाली, या सिक्वेन्सने बनला आहे. तर तुम्ही या लिस्टच्या मदतीने थोडं फिगर आउट करू शकता. आणि कारण याच्यामध्ये जास्त डोकं लावायची ॲक्च्युली गरज नसते, कारण कोणी फंड मॅनेजरच नसतो. त्या फंडचं एकच काम आहे की त्या इंडेक्सला फॉलो करणं. ठीक आहे, इंडेक्स फंडचं काय काम आहे की इंडेक्सला फॉलो करणं. आता तो इंडेक्स, मग दोन गोष्टी तुम्हाला बघावं लागतील की एक्सपेन्स रेशो कमी आणि ट्रॅकिंग एरर कमी. माझ्या हिशोबाने दोघांपैकी जर बघायचं झालं तर ट्रॅकिंग एररकडे पहिला फोकस असला पाहिजे, कारण तुमचा ट्रॅकिंग एरर जास्त आहे, एक्सपेन्स रेशो कमी आहे, तर मग त्यालाही काही अर्थ नाही. कारण ट्रॅकिंग एरर म्हणजे काय, तुमचा फंड देतो 15% रिटर्न आणि तुम्ही ट्रॅक करण्यात थोडे मागे राहिलात किंवा एक्झॅक्टली ट्रॅक नाही करू शकत तर थोडे कमी रिटर्नसुद्धा तुम्ही त्यावेळेस देऊ शकता. त्यामुळे काय की जेव्हा आपण इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करतो आपला फोकस हाच असायला पाहिजे की जेवढे इंडेक्सने रिटर्न दिले एक्झॅक्टली तेवढे इंडेक्स फंडमध्ये आले पाहिजे. तसं एक्झॅक्टली होत नाही, पण मग आपण हे मेकशुअर करू शकतो की ट्रॅकिंग एरर जेवढा कमी तेवढा बेटर. मग इथे या टेबलच्या मदतीने तुम्ही फिगर आउट करू शकता. तर हे बघा, माझ्या अनालिसिसमध्ये मला हे कळलं की Motilal Oswal Nifty mid cap 150, Nippon India Nifty mid cap 150 आणि हे मिड कॅपमध्ये हे दोघं असे आहेत ज्यांचा ट्रॅकिंग एरर कमी आहे, एक्सपेन्स रेशोसुद्धा कमी आहे. आणि स्मॉल कॅपमध्ये Nippon India Nifty small cap 250 असा आहे की ज्याचा ट्रॅकिंग एरर कमी आहे आणि त्याचा जो एक्सपेन्स रेशो आहे तो सुद्धा कमी आहे. पण त्या लिस्टमधून तुम्ही अजून फिगर आउट करू शकता, त्याची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. अजून एक कन्फ्युजन इथे होतं की म्यूचुअल फंड सिलेक्ट करताना दोन ऑप्शन येतात, डायरेक्ट प्लॅन आणि रेग्युलर प्लॅन. जर तुम्ही स्वतः म्यूचुअल फंड सिलेक्ट करत आहात तर नेहमी डायरेक्ट प्लॅन सिलेक्ट करा. तुम्ही एंजल वन आणि अपस्टॉक्स हे दोन platform through easily direct mutual फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि तिथे तुम्हाला झिरो कमिशन लागेल. या दोन्ही ॲपची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. रेग्युलर प्लॅनमध्ये काय असतं की एक छोटंसं कमिशन असतं, 0.5% to 1.5% किंवा कधी थोडं त्याच्यापेक्षा जास्त असू शकतं. ते त्या म्यूचुअल फंड डिस्ट्रीब्युटरला जातं. आणि काय की जर तुम्ही एखाद्या mutual fund distributor through advice घेत आहात तर तुम्ही रेग्युलर प्लॅन त्यांच्या थ्रू घेऊ शकता जर तुम्हाला ॲडवाईज मिळत असेल तर. पण तुम्ही जर स्वतःच म्यूचुअल फंड सिलेक्ट करत आहात तर रेग्युलर प्लॅनमध्ये जाण्याची गरजच नाही, तुम्ही डायरेक्ट प्लॅनमध्ये जा. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून ॲप इन्स्टॉल करा आणि आजपासून तुमची म्यूचुअल फंड इन्व्हेस्टमेंट जर्नी सुरू करा झिरो कमिशनमध्ये. आणि या दोन्ही ॲप्सचा फायदा असा आहे की त्याच थ्रू तुम्ही स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि बाकी ठिकाणीसुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. यांपैकी अपस्टॉक्समध्ये तुम्हाला कुठलाही ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज लागत नाही. एंजल वनमध्ये 25 रुपये दर महिना ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज लागतो. तर या दोन गोष्टीसुद्धा तुम्ही समजून घ्या आणि तुमची इन्व्हेस्टमेंट जर्नी आजपासूनच सुरू करा.
तर इथे बघा, मिड कॅपचं तर ठीक आहे, समजलं, स्मॉल कॅपचंही समजलं, लार्ज कॅपबद्दल काय? जसं की आपण बोललो की लार्ज कॅपमध्ये बरेचसे लार्ज कॅप जे म्युच्युअल फंड्स आहेत त्यांनी इझिली जो इंडेक्स आहे त्याला बीट केला आहे. तर त्यांपैकी जे टॉपचे म्युच्युअल फंड्स आहेत त्यांचं जसं आपण नाव घेतलं, ICICIचा एक ब्लू चिप होता. आता लार्ज कॅपपैकी चांगले जर म्युच्युअल फंड्स पकडायचे झाले ज्यांनी चांगले रिटर्न्स दिले तर हे आहेत. आता यांपैकी कोणामध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे, कुठल्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे? तर हे बघा, तुम्हाला सांगतो की चारपैकी या तीनबद्दल तुम्ही कन्सिडर करू शकता, याला अवॉइड करू शकता. आता तुम्ही म्हणाल की हे कुठल्या बेसिसवर मी सांगतोय. आता हे बघा, ICICI blue chip जो फंड आहे त्याचे फंड मॅनेजर 2018ला चेंज झाले होते. SBI blue चिपचे जे फंड मॅनेजर आहेत ते 2013पासून सेम आहेत. निप्पॉन लार्ज कॅप म्युच्युअल फंडचे जे फंड मॅनेजर आहेत ते 2013पासून सेम आहेत. HDFC top 100चे जे फंड मॅनेजर आहेत ते आता 2022ला आले आहेत. म्हणजे काय की ज्यांनी HDFC top 100चं ॲक्च्युअल रिटर्न दिलं आहे ते आता गेले आहेत, ते फंडसोबत नाही आहे. त्यामुळे त्यांचे रिटर्न आधीच्या फंड मॅनेजरने दिलेले रिटर्न बघून तुम्ही जर नवीन फंड मॅनेजरवर बेट करत आहात तर माझ्या मते चुकीची स्ट्रॅटेजी. कोणी रिटर्न दिले तुम्हाला माहिती असलं पाहिजे. SBI blue chip फंडचे रिटर्न सोहिनी अंदानी यांनी दिलेत. सोहिनी अंदानी HDFC blue चिपच्या फंड मॅनेजर आहेत, 2013मध्ये त्या होत्या, आतासुद्धा त्याच आहेत. निप्पॉन लार्ज कॅप फंडचे जे रिटर्न दिले ते शैलेश राजभान यांनी दिले. 2013मध्ये ते फंड मॅनेजर म्हणून आले, त्या फंडला आजही तेच मॅनेज करतात. त्यामुळे काय की ज्या कुठल्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करता तुम्हाला हे बघायला पाहिजे की मागचे रिटर्न कुठल्या फंड मॅनेजरने दिले आहेत आणि सध्या तो फंड मॅनेजर त्या म्युच्युअल फंड कंपनीसोबत आहे का. जर फंड मॅनेजर चेंज झाला असेल रिसेंटली तर मला वाटतं तुम्हाला परत विचार करण्याची गरज आहे. आणि त्यामुळेच आपण HDFC top 100चे जे रिटर्न दिलेले फंड मॅनेजर आहेत ते चालले गेलेत. त्यामुळे आता जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल तर तुम्हाला हे बघावं लागेल की सध्याचा जो फंड मॅनेजर आहे तो कसे रिटर्न दिले आणि ते बघण्यासाठी मला वाटतं वेट केलेलं बरं आहे. एका वर्षात तर काही कळणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. तर ह्या तीनपैकी तुम्ही कुठलाही एक कन्सिडर करू शकता तुमच्या हिशोबाने, त्यांचा तुम्ही एक डिटेल ॲनालिसिस करू शकता. तर आता लार्ज कॅपमध्ये किती म्युच्युअल फंड खरेदी करायचे त्याबद्दल आपण थोडं पुढे बोलूया. तर या लार्ज कॅपपैकी हे काही आपण शॉर्टलिस्ट केले आहेत, यांपैकी तुम्ही यांचा स्टडी करू शकता. पण हे बघा, लार्ज कॅपमध्ये तुम्हाला 2, 3, 4 असे म्युच्युअल फंड घ्यायचे नाही आहेत, कुठलाही एकच घ्यायचा आहे, नाहीतर ओव्हर डायव्हर्सिफिकेशन होईल आणि मग अजून तुम्हालाच प्रॉब्लेम होईल. आता बोलूया फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंडबद्दल. हे एक खूप स्पेशल कॅटेगरी आहे. हे बघा, स्मॉल कॅप म्युच्युअल फंड फक्त छोट्या कंपनीजमध्येच इन्व्हेस्ट करतात. Mid cap, medium size, large cap असेल, प्रत्येकाची एक सेबीने ठरवलं आहे. स्मॉल कॅप म्हणजे किती मार्केट कॅपिटलायझेशनच्या कंपनीजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, म्हणजे कुठल्या साईजच्या कंपनीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. मिड कॅपसाठी सुद्धा एक बाउंड्री तयार करून दिली आहे सेबीने. फ्लेक्झी कॅपला हे बंधन नाही आहे. Flexi cap, large cap, mid cap किंवा स्मॉल कॅप या तिन्ही कॅटेगरीजमध्ये इन्व्हेस्ट करू शकेल. त्यामुळे काय की तुम्हाला एक बेस्ट मिक्सचर मिळू शकतं. आता फ्लेक्झी कॅपमध्ये जास्त आपल्याला ॲनालिस करण्याची गरज नाही. का नाही? कारण एक असा फ्लेक्झी कॅप म्युच्युअल फंड आहे जो तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल आणि त्याचं नाव आहे पराग पारिख फ्लेक्झी कॅप फंड आणि हा खूप लेजंडरी फंड मानला जातो पूर्ण म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये. आणि ही जी कंपनी आहे पराग पारिख म्यूचुअल फंड, हे खूप सारे स्कीम बनवत नाहीत, 3-4 यांच्या पर्टिक्युलर स्कीम्स आहेत आणि त्याच हे मॅनेज करतात आणि त्यांपैकी ही एक लेजंडरी स्कीम आहे. तुम्ही बघाल तर इंडेक्सच्या कम्पॅरेटिव्हली नेहमी यांनी बेटर रिटर्न्स दिले आहेत, त्यामुळे फ्लेक्झी कॅपमध्ये अजून कुठला विचार करण्याची माझ्या हिशोबाने गरज नाही आहे. आता प्रश्न येतो टॅक्स सेवर म्युच्युअल फंडचा. म्हणजे काय की इन्कम टॅक्स अंडर सेक्शन 80C असं म्हणतं की तुम्ही 1.5 लाखापर्यंत तुमचं इन्कम जे आहे ते वाचवू शकता. म्हणजे काय की 1.5 लाख रुपये जर तुम्ही या स्कीममध्ये इन्व्हेस्ट केले तर तुम्हाला त्या 1.5 लाखांवर कुठलाही टॅक्स पे करण्याची गरज पडणार नाही इन्कम टॅक्स फाईल करताना. आणि मग त्यामध्ये तुम्हाला टॅक्स फाईल करताना मेन्शनसुद्धा करावं लागतं. आणि असाच हा एक म्युच्युअल फंड आहे जो फक्त टॅक्स सेव्हिंगसाठी स्पेशली वापरला जातो. आता टॅक्स सेवर, आता तुमच्यापैकी बरेचसे जण आहेत ज्यांची सॅलरी वाढली बऱ्यापैकी 5-7 लाखांच्या वर गेली की ते प्लॅनिंग करायला सुरुवात करतात. तर कुठला टॅक्स सेवर फंड बेटर राहील, चला बघूया. आता बोलूया आपण Mirae Asset ELSS tax saver फंडबद्दल. तर टॅक्स सेवर कॅटेगरीमध्ये हा असा एक फंड आहे ज्याने त्याच्या इंडेक्सला इझिली बीट केला आहे. आणि दुसरा असा फंड आहे या कॅटेगरीमध्ये तो आहे पराग पारिख ELSS tax saver fund, याने सुद्धा जो इंडेक्स आहे त्याला इझिली बीट केला आहे. तर या दोनपैकी तुम्ही एक कन्सिडर करू शकता. आणि अजून एक फंड आहे जो सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, याचं नाव आहे क्वांट स्मॉल कॅप फंड. हा सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, पण याची जरा आम्ही एक हिस्ट्री काढली आणि हिस्ट्री खूप शॉकिंग आहे. हा कुठलाही तुम्ही ॲप ओपन करा, एंजल वन ओपन करा, अपस्टॉक्स ओपन करा, म्युच्युअल फंड सेक्शनमध्ये तुम्ही जाल तर तुम्हाला दिसेल की टॉपला हेच 3-4 म्युच्युअल फंड्स आहेत, कारण सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, खूप सारा पैसा क्वांट स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केला जातो आहे. तुम्ही बघाल तर 2000 तर आम्ही काय केलं की इयर वाईज याचे रिटर्न्स चेक केले इंडेक्ससोबत आणि यामध्ये आम्हाला काही शॉकिंग गोष्टी कळाल्या की 2014मध्ये इंडेक्सने 34%चा रिटर्न दिला, या फंडने 11.89% दिला. 2015मध्ये काही असं होतं, इंडेक्सने 0.99, इकडे होतं 8.24, म्हणजे 2015मध्ये फंडने जास्त दिला, 16मध्ये फंडने जास्त दिला, 17मध्ये इंडेक्सने 36 दिला, यांनी 5% दिला, 18मध्ये इकडे -2 होता, इकडे 3 होता, 19मध्ये शॉकिंगली इकडे इंडेक्सने 9.69%चा रिटर्न दिला आणि क्वांट म्युच्युअल फंडचा जो रिटर्न होता 2019चा तो -23.24% होता. यानंतर कोरोनानंतर मार्केटमध्ये बुलरन आला, मग तिथे हा फंड खूप चांगला परफॉर्म करायला लागला आणि फंडचे पुढचे रिटर्न्स ॲन्युअल रिटर्न्स काही अशा प्रकारचे आहेत. म्हणजे 2020, 21, 22, 23 या 4 वर्षांमध्ये या फंडने इंडेक्सला खूप जास्त प्रमाणात बीट केलं आहे. पण प्रश्न हा येतो की जेव्हा इंडेक्स चांगले रिटर्न देतोय तेव्हा हा फंड खूप चांगले रिटर्न देतोय, पण जेव्हा इंडेक्स कमी रिटर्न देतोय तेव्हा हा फंड खूप कमी रिटर्न देतो आहे. आता याच्यामागे आम्ही अजून ॲनालिसिस केला की याचे अजून काय कारणं असू शकतील. आता 2019मध्ये अजून एक गोष्ट झाली की कंपनीचे म्युच्युअल फंड मॅनेजरसुद्धा चेंज झाले आहेत. आता नक्की म्युच्युअल फंड मॅनेजर चेंज झाल्यामुळे असं झालं आहे की हा फंड खूप जास्त व्होलॅटाईल आहे हे सांगणं खूप कठीण आहे. पण एक गोष्ट तुम्ही बघू शकता की हा फंड खूप व्होलॅटाईल आहे, म्हणजे रिटर्न वाईज तुम्हाला एक आयडिया आली असेल. त्यामुळे अशा फंडमध्ये इन्व्हेस्ट करताना तुमच्या डोक्यामध्ये एक गोष्ट असली पाहिजे की तुम्ही रिस्क घेण्यासाठी तेवढे तयार असले पाहिजे. कारण काय की असे म्युच्युअल फंड जेव्हा मार्केट थोडंफार निगेटिव्ह जाईल तर खूप जास्त निगेटिव्ह गेलं तर तुमच्या ओव्हरऑल पोर्टफोलिओ खूप जास्त लाल दिसतो. मग तुम्हाला असं वाटतं की अरे बापरे, आता तर माझा सगळा पैसा चालला गेला, आता मी विकून टाकतो सगळे युनिट्स आणि पैसा काढून घेतो. तर तसं होऊ नये म्हणून तुमचा जो पोर्टफोलिओ आहे तो वेल बॅलन्स असला पाहिजे. आता तो कसा करता येईल त्याबद्दल आपण बोलूया. पण हे एक उदाहरण आहे. सध्या हा फंड खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, पण लोकांना हे फॅक्ट माहिती नाही आहे. लोकं फक्त चांगले रिटर्न्स आहेत म्हणून इन्व्हेस्ट करतायत, पण असं नसतं. आता तुम्हाला एक सरळ सोपी गोष्ट सांगतो की मागच्या 2-3 वर्षांपासून खूप स्ट्रॉंग बुलरन चालू आहे आणि मला असं वाटतं की करेक्शन मार्केटमध्ये येईल, एकतर यावर्षी इलेक्शन झाल्यानंतर 2024चं इलेक्शन झाल्यानंतर किंवा 25मध्ये येईल. मग जेव्हा करेक्शन होईल तेव्हा हा फंड कसा परफॉर्म करतो हे बघणं महत्त्वाचं राहील. कारण बाकी जे म्युच्युअल फंड असतात ते ॲट पार चालतात बऱ्याचदा, पण हा म्युच्युअल फंड थोडा एक्सेप्शन आहे. त्यामुळे या म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे तर रिस्कची सुद्धा अंडरस्टँडिंग तुमची असली पाहिजे. पण आता पुढचा प्रश्न आपला हा येतो की आता म्युच्युअल फंड कुठले किती घ्यायचे, कसे घ्यायचे. आता हे डिपेंड करतं की तुमचं वय किती आहे. आता यामध्ये आपण दोन कॅटेगरीज करूया, एक आहे बिलो 40, एक आहे अबोव्ह 40. म्हणजे तुमचं वय 40च्या खाली असेल तर तुमच्यासाठी ही कॅटेगरी आहे, 40च्या वर असेल तर ही कॅटेगरी आहे. आता वय का? कारण हे बघा, जसं जसं तुमचं वय होत जातं, रिटायरमेंटकडे तुम्ही जात राहता, तसं तसं तुमची रिस्क घेण्याची कपॅसिटी कमी होते. कारण काय की हळूहळू तुम्हाला माहिती आहे की 40 वर्षानंतर तुमच्या हातामध्ये काही सिलेक्टेड वर्ष शिल्लक आहेत ॲक्टिव्ह इन्कम कमवण्यासाठी. 40च्या खाली असाल तर तुम्ही रिस्क घेऊ शकता, ॲक्टिव्ह इन्कम तुम्ही कमवू शकता. करिअरमध्ये सुद्धा तुमच्याकडे खूप मोठा एक पाथ आहे जो बाकी आहे आणि यामुळेच रिस्क मॅनेजमेंटमध्ये थोडा बदल करावा लागतो, बाकी काही नाही. जर तुम्ही बिलो 40 असाल तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एक स्मॉल कॅप, एक मिड कॅप, एक फ्लेक्झी कॅप, एक टॅक्स सेवर. टॅक्स सेवर म्हणजे काय की हे सब्जेक्ट टू जर तुम्ही टॅक्स ब्रॅकेटमध्ये असाल तर, आणि एक लार्ज कॅप, अशा टाईपमध्ये तुम्ही फंड्स ठेवू शकता. आणि जर तुम्ही अबोव्ह 40 असाल तर मग स्मॉल कॅप तुम्हाला अवॉइड करावा लागेल, हा तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आणि मग तुम्ही एक मिड कॅप, एक फ्लेक्झी कॅप, टॅक्स सेवर म्हणजे जर टॅक्स ब्रॅकेटमध्ये असाल तर. आणि यामध्येही तुम्हाला काय करावं लागेल की बऱ्यापैकी जे अलोकेशन आहे ते लार्ज कॅपला द्यावं लागेल. म्हणजे अराउंड जसं तुम्ही अबोव्ह 40 जाता तुम्ही तुमच्या लार्ज कॅपचं अलोकेशन 30% सुरुवात करा. जसं तुमचं एज वाढत जाईल, वय वाढत जाईल, तसं तुम्ही 30चं 35 करा आणि त्याला वाढवत चला. कारण काय की ही खूप कमी रिस्की कॅटेगरी आहे.
ही सुद्धा थोडी रिस्की आहे, ही सुद्धा थोडी रिस्की आहे. स्मॉल कॅप खूप जास्त रिस्की आहे. आता यामध्ये जे खूप जास्त रिस्क घेऊ इच्छिता ते मायक्रो कॅप कॅटेगरीपर्यंत पण जाऊ शकता, पण ती खूप रिस्की आहे. खूप म्हणजे मी जनरली रिकमेंड करणार नाही कोणाला, पण एखादा असं आहे की ठीक आहे की I am very very young and I want to take that kind of risk for the future, तेव्हा तुम्ही इन केस एखादा मायक्रो कॅपचा इंडेक्स फंड तुम्ही कन्सिडर करू शकता. पण जनरली मी नाही सांगत कोणाला, कारण काय की एखाद्या वेळेस असं होतं की मायक्रो कॅप त्या खूप छोट्या कंपनीज आहेत, तिथे शेअर्स बरेचदा मॅनिप्युलेट पण होतात, बाकी प्रॉब्लेम्स पण असतात, त्यामुळे तुमची रिस्क घेऊन तुम्ही बघू शकता. पण generally this is something that you can follow. जर तुम्ही यंग असाल तर लार्ज कॅपचा जो तुमचा अलोकेशन आहे जेवढं कमी असेल तेवढं better. You can start with, तुम्ही समजा 20, 22, 23 आहात, keep large cap at 10% आणि बाकीचं मग जसं जसं मग तुमचं वय वाढेल तसं तसं तुम्हाला लार्ज कॅपचं अलोकेशन वाढवावं लागेल. तर मिड कॅपसाठी इथे आपण बघितलं आहे, स्मॉल कॅपसाठी बघितलं, लार्ज कॅपसाठी बघितलं, फ्लेक्झी कॅपसाठी पराग पारिख फ्लेक्झी कॅप आहे. टॅक्सेवरमध्ये बोलायचं झालं तर मग तिथे पराग पारिख टॅक्सेवर आहे आणि मिराईचा टॅक्सेवर आहे. क्वांटचा पण एक टॅक्सेवर फंड आहे, पण त्याचे जे फंड मॅनेजर आहेत ते आता रिसेंटली आले आहेत. दोन 2022मध्ये आले आहेत, एक 2020मध्ये आला आहे. त्यामुळे काय की फंड मॅनेजर रिसेंटली आले आहेत, त्यामुळे सध्या आपण काही जज करू शकत नाही. त्यामुळे सध्या तुम्ही क्वांटचा जो ELSS आहे तो सध्या वॉच मोडवर ठेवू शकता. आणि अजून एक इंटरेस्टिंग फंड आला आहे, नावीचा ELSS index fund आहे. भारतातला पहिला असा इंडेक्स फंड आहे जो ELSS सुद्धा आहे, म्हणजे टॅक्सेवर सुद्धा आहे. म्हणजे तो काय की नावीचा जो ELSS आहे हा निफ्टी 50ला ट्रॅक करेल. जे निफ्टी 50चे रिटर्न राहतील तेच ELSSचे. ELSSमध्ये 3 वर्षांचा लॉक इन असतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे मग तुम्ही तुमच्या 2024ची प्लॅनिंग करू शकता. जसं जसं तुमचं इन्कम वाढेल तसं तसं तुम्ही तुमची SIPची अमाऊंट वाढवा. एकदाच या सगळ्या गोष्टींचा ॲनालिसिस करा, प्रॉपर प्लॅन करा आणि मग इन्व्हेस्टमेंट सुरू करा. आणि कंपाऊंडिंग मग मॅजिक तुमच्या फेवरमध्ये वर्क करेल. पण पहिल्या 5 वर्षांमध्ये हे मॅजिक जास्त काम करताना तुम्हाला दिसणार नाही. जसं जसं 7 वर्ष 8 वर्ष होईल मग तसं तसं हे मॅजिक तुमच्या फेवरमध्ये काम करेल. आणि हे तुम्ही एखाद्या step up mutual fund SIP किंवा SIP कॅल्क्युलेटरमधून सुद्धा बघू शकता. तर हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त फॅमिली ग्रुप्स आणि अजून काही व्हॉट्सअप ग्रुप्स असतील तिथे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे कळेल की कुठकुठले सध्या चांगले म्युच्युअल फंड चालू आहेत. आणि या व्हिडिओद्वारे मग त्यांनासुद्धा म्युच्युअल फंड सिलेक्ट करण्याची एक आयडिया येईल की कशाप्रकारे ते म्युच्युअल फंड सिलेक्ट करू शकतील आणि मग त्यांची इन्व्हेस्टमेंट जर्नी ते सुरू करू शकतील. अशाच व्हिडिओसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि असंच व्हॅल्युएबल नॉलेज हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. सोबतच आम्ही स्टॉक मार्केटची एक सिरीज सुरू केली आहे, जिचा पहिला पार्ट ऑलरेडी अपलोड झाला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता व्हिडिओजमध्ये जाऊन. आणि या सिरीजचा सेकंड पार्ट हा या शनिवारी येत आहे, जिथे एक बिगिनरसुद्धा खूप सोप्या पद्धतीने शेअर मार्केट शिकू शकतो. तर भेटूया त्या सिरीजमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.